मुलांच्या सर्वांगीण विकासात पालक, शिक्षक, शाळेची संयुक्त जबाबदारी. तोडकर अकॅडमीतील सहविचार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद. सरपंच प्रियांका यादव यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना प्रेरणादायी.
गडहिंग्लज येथील तोडकर अकॅडमीमध्ये पालक, विद्यार्थी, शिक्षक सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला मोठ्या उत्साहाने उपस्थित राहिलेल्या पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांनी शिक्षण प्रक्रियेत परस्पर सहयोगाचे महत्त्व अधोरेखित केले. प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित नूलगावच्या सरपंच प्रियंका यादव यांनी मुलांच्या सर्वांगीण विकासात शाळा, पालक आणि शिक्षक यांची संयुक्त जबाबदारी अत्यंत महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन केले. यादव म्हणाल्या की पालक शिक्षकांमधील विश्वास आणि समजूतदारपणा हे मुलांच्या आनंदी शिक्षणाचे खरे रहस्य आहे. शिक्षकांना पालकांचा मिळणारा पाठिंबा आणि सहकार्य मुलांना जोडण्यास, समजून घेण्यास आणि त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्यास मदत करते. पालक आणि शिक्षक हातात हात घालून काम केल्यास मुलांच्या वर्तणुकीत व अभ्यासात उल्लेखनीय सकारात्मक बदल दिसून येतात. विद्यार्थ्यात असणारे उपजत गुण ओळखून त्यांच्यावर योग्य संस्कार करावेत आणि मार्गदर्शक शिक्षकांना गुरुस्थानी मानून विद्यार्जन करावे, असेही त्या म्हणाल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संस्थापक अध्यक्ष महेश तोडकर यांनी अकॅडमीच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून युगंधर यादव, कीर्ती कोले, धनराज डांग आणि भक्ती पाटील यांनी आपली मनोगते व्यक्त केली. पालक प्रतिनिधी शरद देसाई यांनी पालकांच्या अपेक्षा आणि अनुभव मांडले. सूत्रसंचालन श्रमिका पवार आणि पार्थवी पाटील यांनी केले. शेवटी श्रेया कल्याणी हिने आभार मानले. मुलांच्या शैक्षणिक आणि भावनिक विकासाला बळ देणारी ही सहविचार सभा अत्यंत यशस्वी ठरली. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी यांची मोठ्या संख्येतील उपस्थिती तोडकर अकॅडमीच्या सकारात्मक शैक्षणिक संस्कृतीचे प्रतिबिंब ठरली.